आणि आता आपण रत्नागिरीतली ही थेट दृश्य पाहतो आहोत. राजन साळवी गाडीत बसताना दिसत आहेत. आज सकाळपासूनच एसीबीचे अधिकारी राजन साळवींच्या घरी धडकलेले आहेत. काही महत्त्वाचे कागदपत्र तपासण्यात आली, चौकशी करण्यात आली. त्यानंतर राजन साळवी यांच्या विरोधात बेहिशोबी मालमत्ता जमा केल्या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येनं समर्थक सुद्धा त्यांच्या घराबाहेर जमलेले आहेत. आता सध्या राजन साळवी हे गाडीत बसलेले पाहायला मिळत आहेत. तिथे मोठा पोलीस बंदोबस्त देखील आहे. कार्यकर्त्यांना समजवण्याचा प्रयत्न होतोय. राजन साळवी यांच्या घरी पोलीस दाखल झाले. त्या आधीपासूनच सकाळपासूनच कार्यकर्त्यांची सुद्धा मोठी गर्दी राजन साळवींच्या घरी पाहायला मिळाली, कारण एसीबीचे अधिकारी सकाळपासून राजन साळवी यांच्या घरी जमा झालेले आहेत. संपत्तीहून 118% अधिक संपत्ती जमा केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. चौकशीनंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आता राजन साळवी हे गाडीतून निघालेले आहेत. आपण अटक झाली तरी घाबरणार नाही, जामिनासाठी अर्ज करणार नाही अशी भूमिका राजन साळवी यांनी काही वेळापूर्वी घेतली होती. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर आहेत आपल्याबरोबर. प्रणव, राजन साळवी हे गाडीत बसलेले आम्हाला दृश्यांमधून दिसत आहेत. काय नेमकं घडतंय तिथे?
तिथे आता एलसीबीच्या अधिकाऱ्यांनी त्यांना आरडीसी बँकेचं एक लॉकर चेक करायचं असं सांगून ज्यावेळी घराच्या बाहेर काढलं त्यावेळी कार्यकर्ते आक्रमक झाले आणि पोलिसांच्या गाडीमधून राजन साळवी जे आहेत ते बसून जात होते. मात्र त्याच वेळी कार्यकर्त्यांनी सांगितलं की पोलिसांच्या गाडीतून जाणार नाही, साळवी साहेब जे आहेत ते आमच्या गाडीतून स्वतःच्या गाडीतून जातील अशा पद्धतीची भूमिका घेतल्यामुळे सध्या साळवी साहेब जे आहेत ते त्यांच्या गाडीतून जाताना पाहायला मिळतात. मात्र कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या त्यांच्या आक्रमक झालेले पाहायला मिळतात. कार्यकर्ते जे आहेत ते ऐकायच्या मनस्थितीमध्ये नाहीये आणि त्यामुळे सध्या इथली परिस्थिती जी आहे ती चिघळलेली पाहायला मिळते.
नक्की नेमकं कोणत्या चौकशीसाठी राजन साळवी यांना घेऊन जात आहेत, परत एकदा सांगाल?
त्यांची जी चौकशी चालू आहे ती एलसीबीची चौकशी चालू आहे. त्यांच्यावर जो गुन्हा दाखल झाला आहे 118% जे संपत्ती जमवल्याचा त्यांच्यावर जो आरोप ठेवण्यात आला त्या चौकशीसाठी त्यांना जे आहे ते या ठिकाणावर नेण्यात आले आणि मात्र कार्यकर्ते हे जे आहे ते मोठ्या संख्येने आक्रमक झालेले पाहायला मिळतात. पोलीस या ठिकाणी जे आहे ते भूमिका घेताना पाहायला मिळतात. पोलिसांनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी कार्यकर्त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र कार्यकर्ते ऐकायला तयार नाही आणि कुठल्याही परिस्थितीत आम्ही राजन साळवींना अटक होऊ देणार नाही अशा पद्धतीची भूमिका.
नक्की. नक्कीच आज गुन्हा दाखल होताच कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. धन्यवाद प्रणव, आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून याबाबत अधिक माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद. साळवींच्या घरी सकाळपासूनच एसीबीची धाड पडलेली आहे. राजन साळवींच्या घरी पोलीसही दाखल झाले आणि त्यानंतर ते पोलीस अधिकारी साळवींना घेऊन बँकेकडे अधिक चौकशीसाठी निघालेले आहेत. मात्र ते जेव्हा पोलिसांच्या गाडीत बसत होते कार्यकर्ते आक्रमक झाले आणि कार्यकर्त्यांनी त्यांना त्यांच्या गाडीतून नेण्याचा आग्रह धरला आणि अखेर कार्यकर्त्यांच्या गाडीतून राजन साळवी हे बँकेकडे आता पोलिसांसह निघालेले आहेत.